नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, तुम्ही ज्या व्यक्तीच्या प्रेमात आहात तो तुमचा सोबती आहे हे तुम्ही कसे ओळखाल? जर तुम्हाला नेमकी ही फिलिंग काय असते हे कळत नसेल तर या व्हिडिओमधून जाणून घ्या काही खास गोष्टी. कुणीतरी अगदी बरोबर म्हणलंय की प्रेम करणं दिसतं तेवढं सोपं नाही. प्रेमाचा लोचा हा सगळ्यांनाच झेपतो असं नाही. काही प्रेम प्रकरण तर खूप गुंतागुंतीचे असतात. अनेकदा कडू आणि गोड अनुभव वाट्याला येतात. त्यातून अनेकांच्या प्रेमाचा प्रवास संपतो. मात्र या काळात काहींना त्यांचे खरे प्रेम त्यांच्या आयुष्याच्या जोडीदाराच्या रूपात मिळते, तर अनेक जण अजूनही शोध घेत राहतात. प्रेमाचा शोध सुरू राहण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे ज्या व्यक्तीसोबत त्यांना त्यांचे संपूर्ण आयुष्य घालवायचे आहे ती व्यक्ती त्यांचा सोलमेट आहे की नाही हे त्यांना जाणवत नाही. अशा वेळी या वेळी सर्वात मोठा प्रश्न हा उभा राहतो की सोलमेट कनेक्शन म्हणजे नेमकं काय? तुम्ही ज्या व्यक्तीच्या प्रेमात आहात तो तुमचा सोबती आहे हे तुम्ही कसे ओळखाल? जर तुम्हाला नेमकी ही फिलिंग काय असते हे कळत नसेल तर या व्हिडिओमधून जाणून घ्या काही खास गोष्टी. एक म्हणजे त्या व्यक्तीसोबत घरातल्या व्यक्तीसारखं वाटतं. जेव्हा तुम्हाला तुमचं सोलमेट सापडतो तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीसोबत घरच्या व्यक्तीसारखे वाटते. त्याच्या उपस्थितीत तुम्ही खूप आनंदी राहता. इतकेच नाही तर त्याच्या सोबतीसोबत तुम्हाला खूप कम्फर्टेबल, शांत आणि सुरक्षित वाटते. तुम्हाला प्रत्येक कामात इंटरेस्ट वाटू लागतो. जेव्हा ते तुमच्या आजूबाजूला असतात तेव्हा तुम्हाला अजिबात अनोळखी व्यक्तीसोबत असल्यासारखे वाटत नाही. त्यांच्याशी बोलताना तुम्हाला चिंता वाटत नाही. तुम्ही या व्यक्तीसोबत सर्व प्रकारच्या गोष्टी शेअर करू शकता. दुसरं म्हणजे आयुष्यात पुढे जाण्यास सपोर्ट करतो. जेव्हा तुम्हाला तुमचा सोलमेट सापडतो तेव्हा तो किंवा ती तुम्हाला काहीही करण्यापासून रोखत नाही. तसेच तो नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत नाही. तो तुम्हाला एक चांगला माणूस बनवण्यास मदत करतो. त्याचा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला दररोज काहीतरी नवीन शिकवण्यासाठी तयार करतो. त्या व्यक्तीसोबत तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्थिरता आणि प्रगती जाणवते. तिसरं म्हणजे याच व्यक्तीचा शोध होता.
सोलमेट कनेक्शन ची फिलिंग काय असते तर ती शोधण्यासाठी कोणतीही टेक्नॉलॉजी नाही. पण जेव्हा तुम्ही त्याला पहिल्यांदा भेटता तेव्हा तुम्हाला जाणवते की ही ती व्यक्ती आहे ज्याला तुम्ही शोधत आहात. या काळात तुम्हाला असे वाटेल की तुम्ही त्याच्यापासून कधीच वेगळे नव्हता. तुमचे त्यांच्याशी जन्मोजन्मीचे नाते आहे असे वाटेल. सर्व गोष्टी त्यांच्याशी पूर्णपणे जुळतात आणि जेव्हा ते तुमच्यासोबत असतात तेव्हा तुम्हाला लाईफ कंप्लीट वाटते. चौथं म्हणजे वेळसुद्धा असेल अगदी परफेक्ट. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते हे अजिबात नाकारता येत नाही. तुम्ही तुमच्या सोलमेटला जेव्हा भेटता तेव्हाही तुम्हाला असे वाटेल की हेच व्हायचे होते तर ते कोणत्याही परिस्थितीत झालेच असते. जेव्हा तुम्हाला एखाद्याची सर्वात जास्त गरज असते किंवा जेव्हा तुम्ही आधीचे नाते संपवून सिरियस रिलेशनशिप रिलेशनशिपसाठी स्वतःला तयार करत असाल तेव्हा असे होऊ शकते. या काळात तुमचे त्या व्यक्तीशी ताबडतोब कनेक्शन निर्माण होईल. तुम्ही त्यांना पहिल्यांदाच भेटत असाल पण तुम्हाला वाटेल की तुम्ही एकमेकांना खूप दिवसांपासून ओळखत आहात. पाचवं म्हणजे विश्वास ठेवण्यालायक. हल्लीची दुनिया विश्वासघातकी लोकांची आहे. जिथे घरातील सगळे सोयरे आपले होऊ शकत नाहीत तिथे जगातील लोक काय विश्वास राखणार? अशा परिस्थितीत एकदम खाजगी गोष्ट किंवा खाजगी गोष्टी किंवा फिलिंग कोणासोबत शेअर कराव्यात हेच समजत नाही. कोणावर विश्वास ठेवावा ही शंका निर्माण होते. पण जेव्हा तो माणूस भेटतो जो तुमचा सोलमेट असतो तेव्हा माहीत नाही कसं पण आपोआप आपोआपच त्याच्यावर विश्वास ठेवावासा वाटतो आणि खाजगीतील खाजगी गोष्ट उघडतानाही त्याच्यासमोर भीती वाटत नाही. तो कोणालाच हे सांगणार नाही किंवा त्याचा गैरफायदा घेणार नाही आणि आपली मदत करेल हा ठाम विश्वास आपल्या मनात असतो. अर्थात काय तर काहीही न करता एखाद्यावर विश्वास ठेवू वाटत असेल तर तोच तुमचा हक्काचा सोलमेट आहे हे समजून घ्या किंवा समजून जा. तर ही होती माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.